आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही अन संपणार नाही माझा शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन आणि ते जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सह्याद्रीच्या कडाकपारांना पाझर फुटेल, डोंगर माथ्यांना घाम फुटेल. सह्याद्रीच्या कडाकपारांना पाझर फुटेल, डोंगर माथ्यांना घाम फुटेल. झाडे झुडपे ही नभाला ज्याच्या पुढे झुकावे लागेल, असा रयतेचा राजा, मावळ्यांचा बहुजनांचा राजा, ज्याला किती विशेषणे लावली तरी ती कमीच पडतील, असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. शब्दही पडते अपुरी अशी शिवरायांची कीर्तिमान, शब्दही पडते अपुरी अशी शिवरायांची कीर्तिमान. राजा शोभून जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1623 रोजी सोनियाच्या दिनी, या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाल शिवबाचा जन्म झाला, बाल शिवबाचा जन्म झाला. स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावर पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची महती पेटवून देतात. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त केला. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही शिवरायांची शिकवण, ही शिवरायांची शिकवण. अशा या लोककल्याणकारी राजाचा मृत्यू दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, राज्य करणारा मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.